तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे मानेवाडी, तालुका खटाव येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके व टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद शेट यांचा भुंगा आणि सम्राट आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. वाटेगावकरांचा बादल आणि कंदूरकरांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. एम एम नानांचा राजा आणि रैना आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. सातारा एक्सप्रेस बलमा आणि साई आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदा आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या सर्व टॉपच्या नंदींना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.